Hey all, welcome back to my channel. आज मी घेऊन आलेली आहे गरमागरम व झटपट होणारा सँडविच. जिभेला चव देणारी रेसिपी आहे. मॉर्निंग और इव्हनिंगला चहासोबत तुम्ही हा सँडविच एन्जॉय करू शकता. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. ह्याच्यासाठी मी घेतलेला आहे एक टोमॅटो, 2 कांदा, थोडी कोथिंबीर आणि 8 ब्रेडच्या स्लायसेस. अगोदर कांद्याचा समोरचा टोक व मागची बाजू कापून घ्यायची. कापून घेऊन त्याला बारीक कापून घ्यायचा कांदा. त्यानंतर टमॅटो घ्यायचा. टमॅटो स्वच्छ धुवून घ्यायचा अगोदर, मग कापून घ्यायचा. त्यानंतर कोथिंबीर घ्यायची. कोथिंबीरसुद्धा बारीक कापून घ्यायची अशी. तर आपल्याला लागणार आहेत 1 चमचा लाल तिखट, 1 छोटी वाटी सॉस, टमॅटो सॉस आणि अर्धी वाटी शेंगदाण्याचं वाटण. हे बघा, एका प्लेटमध्ये मी सर्व टमॅटो, कांदा आणि कोथिंबीर मिक्स करून घेतलेलं आहे. त्यामध्ये 1 चमचा तिखट, लाल तिखट टाकायचा. त्यानंतर अर्धी वाटी शेंगदाण्याचं वाटण टाकायचं. त्यानंतर जी छोटी वाटी सॉसचं घेतली होती सॉस टाकायचा. आणि हे सर्व वस्तू मिक्स करून घ्यायच्या. आणि त्यात पाव चमचा मीठ टाकायचा. तुम्हाला तिखट, लाल तिखट कमी हवं असेल तर कमी ॲड करा तुम्ही, अर्धा चमचा वगैरे. आणि मीठ तुमच्या चवीनुसार ॲड करा. सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. अशा प्रकारे मिक्स करून घेतल्यानंतर ब्रेडचा स्लाइस घ्यायचा आणि त्यावर आपण केलेलं मिश्रण त्यावर सर्व बाजूने स्प्रेड करून घ्यायचं. चारी कोपऱ्याला मिश्रण जाईल अशा प्रकारे स्प्रेड करून घ्यायचं सर्वकडे, सगळीकडे. दुसरा ब्रेडचा स्लाइस घेऊयात, त्यावर सुद्धा अशा प्रकारेच आपण स्प्रेड करून घेऊयात मिश्रण.
आणि दुसऱ्या ब्रेडचा स्लाइस त्याच्यावर ठेवून टाकायचा अशा प्रकारे. असे करून मी सर्व ब्रेड रेडी केले. त्यानंतर गॅसवर पॅन गरम करायचा, त्यावर 1.5 चमचा तूप टाकायचा. तूप सर्वीकडे पसरून घ्यायचा पॅनवर. तूप गरम झाल्यानंतर ब्रेड ठेवून टाकायचे पॅनवर आणि मीडियम फ्लेमवर त्याला शॅलो फ्राय करून घ्यायचं. तूप टाकल्याने ब्रेडला एक वेगळीच चव येते, खूप टेस्टी होतात हे सँडविच, एकदम मस्त कुरकुरीत होतात. अशा प्रकारे वरून पण तूप टाकायचा. तुम्हाला तूप जास्त आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता जास्त तूप. ह्याला असं नेहमी पलटत राहायचं मस्त. हे बघा, आता तुम्ही प्लेटमध्ये काढून घेऊ शकता. आता दुसरे ब्रेड पण आपण तसंच फ्राय करून घेऊयात. 1 चमचा तूप ॲड करायचा आणि ब्रेड परतून घ्यायचे. असंच पलटत पलटत राहायचं सँडविचला. वरून तूप ॲड करायचा थोडा, म्हणजे ब्रेड मस्त कुरकुरीत होतो तूप टाकल्याने आणि त्याला चव पण खूप सुंदर येते. मला तर तुपातला हा सँडविच खूप जास्त आवडतो, खूपच चविष्ट लागतो हा सँडविच. हे बघा किती छान कलर आला आहे आणि हा आपला आगळा वेगळा सँडविच रेडी आहे. तसंच मी साईड बाय साईड चहा पण ठेवली आहे. हे बघा, त्या टेस्टी टेस्टी सँडविचसोबत तुम्ही हा गरमागरम चहाचा स्वाद मॉर्निंग किंवा इव्हनिंगला तुमच्या प्रियजनांसोबत घेऊ शकता. खूपच टेस्टी असा सँडविच आहे हा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.